गूढ सावली. शीतल नावाची एक साधी, सरळ, विवाहित स्त्री होती. तिचं लग्न झालं होतं संजयशी, एक मध्यमवर्गीय, कष्टाळू आणि जबाबदार पती. दोघंही पुण्यात राहत होते. शीतल एक शाळेत शिक्षिका होती आणि संजय एका बँकेत काम करत होता. घरात शिस्त होती, प्रेमही होतं, पण त्याचं काहीसं थंड, रुटीन झालेलं होतं. दोघंही आपल्या जबाबदाऱ्या पेलत होते, पण एकमेकांच्या भावना, हळव्या स्पर्शांची जागा ओझं बनलेल्या व्यस्ततेने घेतली होती. शीतलला कधी वाटलंच नव्हतं की तिचं आयुष्य इतक्या मोठ्या बदलांमधून जाईल. तिच्या शाळेत नवीनच एक शिक्षक आला होता, आदित्य. उंच, स्मार्ट, थोडासा हटके. त्याच्या बोलण्यात एक वेगळीच ऊब होती आणि डोळ्यांत एक विचित्र गूढ. शीतल आणि आदित्यची ओळख जसजशी वाढत गेली, तसतसं त्या ओळखीचं काहीसं आकर्षणात आणि नंतर अनैतिक ओढीत रूपांतर झालं. एका पावसाळी संध्याकाळी शाळा लवकर सुटली होती. इतर सगळे निघून गेले होते. आदित्य आणि शीतल एकटे उरले. मोकळ्या वर्गखोलीत गारवा होता, खिडकीबाहेर पावसाचे टपोरे थेंब थेंबांप्रमाणे कोसळत होते. आदित्यने हळूच शीतलचा हात हातात घेतला. शीतल, तू खूप वेगळी आहेस. तुझ्या डोळ्यांत खूप काही आहे. पण ते कोणी समजून घेतं नाही असं वाटतं का तुला? शीतलचं मन हेलावलं. एवढ्या वर्षांनंतर कोणी तिच्या भावनांना ओळखून बोलत होतं. तिला स्वतःचं असं कोणीतरी वाटलं. त्या क्षणी तिने आपलं विवेक विसरलं. त्या दिवसानंतर ते दोघं अनेक वेळा भेटू लागले. आधी शाळेत, मग बाहेर. आदित्यच्या एका लहानशा अपार्टमेंटमध्ये त्यांची पहिली शारीरिक जवळीक झाली. ते क्षण जरी तीव्र, हळवे वाटले, तरी ते चुकीच्या वाटेवरचे होते हे ती स्वतःही जाणत होती. पण प्रत्येक स्पर्शानंतर, प्रत्येक मिठीनंतर, तिच्या अंतर्मनात अपराधाची एक चिखलदार साखळी तयार होत होती. रात्री संजयच्या शेजारी झोपताना तिचं अंतःकरण रक्तबंबाळ होत असे. संजयचं प्रेम खोटं नव्हतं, फक्त ते गूढ नव्हतं. आदित्यकडून ती जे मिळवत होती, ते तिला घरात मिळालं नाही, म्हणून तिने ती ओळख अनैतिकतेकडे ढकलली होती. एक दिवस आदित्यने तिला सांगितलं, शीतल, मी एका वेगळ्या शहरात बदली होतोय. तू माझ्यासोबत येशील का? ते ऐकून शीतल स्तब्ध झाली. हा नातं, जे ती फक्त भावनांच्या लाटेवर वाहवत राहण्यासाठी वापरत होती, ते आता वास्तवात उतरायला मागत होतं. ती घाबरली. आपल्या संसाराचं, आपल्या नात्यांचं काय? त्या रात्री तिने संजयसमोर सगळं कबूल केलं. संजय काहीच बोलला नाही. फक्त डोळे मिटून एका खोलीत गेला. दुसऱ्या दिवशी तो कामावर गेला नाही, तसाच घरात बसून होता. शांत, पण आतून तुटलेला. शीतलची अवस्था अजून बिकट झाली. ती आदित्यला भेटायला गेली, त्याला सांगितलं, माफ कर, मी तुला नाही सोडू शकत. माझं हे नातं चुकीचं होतं. मी पुन्हा नव्याने जगायचं ठरवलं आहे. आदित्य काहीच म्हणाला नाही. त्याच्या डोळ्यातसुद्धा पाण्याचे थेंब होते. तो निघून गेला, कायमचा. पुढची अनेक वर्ष शीतलने संजयचं क्षमायाचनेने आणि मनापासून प्रेमाने मन जिंकण्याचा प्रयत्न केला. संजयने तिला पुन्हा स्वीकारलं, पण एक भिंत होती, जी त्या अनैतिक सावली ने निर्माण केली होती.
शीतलला आयुष्यभर अपराधगंध होता, पण तिने तो गिल्ट स्वीकारून पुढे जगण्याचं ठरवलं. शिक्षिका म्हणून ती इतर विद्यार्थ्यांना नेहमी एक गोष्ट सांगत असे. भावनांमध्ये वाहून न जाऊ देऊ नका. एक चूक तुमचं आयुष्य काळवंडवू शकते. गुन्ह्याची शिक्षा. शीतलचा गुन्हा तिने स्वतःहून संजयसमोर कबूल केला होता, पण त्याची खरी शिक्षा तिला रोज जगूनच मिळत होती. संजयने तिला सोडलं नव्हतं, पण त्याच्या नजरेतलं प्रेम, विश्वास आणि आदर एकदम नाहीसा झाला होता. जेव्हा जेव्हा ती त्याच्या डोळ्यांत बघायचा प्रयत्न करायची, तेव्हा फक्त एक रिकामी शांतता दिसायची, अशी शांतता जी हळूहळू भेसूर वाटू लागली होती. संजय आता घरी खूप कमी बोलायचा. जेवायच्या टेबलावर गूढ शांतता असायची. काही दिवसांनी त्याने बेडरूमही वेगळी केली. तो तिला शिक्षा देत नव्हता, पण तो स्वतः यातून जात होता, तुटलेला होता, पण स्वतःला सांभाळून होता. दुसऱ्या बाजूला शीतल आतून तुटून पडत होती. तिने शाळा सोडली. आदित्यची आठवण तर रोज येत होती, पण त्या आठवणींवर आता आकर्षण नव्हतं, फक्त पश्चात्ताप होता. ती संजयसाठी सगळं करत होती, आवडती भाजी, कपडे, सण, पूजा, पण त्याच्या नजरेतील थंडी तिचं काळीज रोज गोठवत होती. एका दिवसाचं वळण. त्या दिवशी संजयने तिला सहज विचारलं, शीतल, तुला पुन्हा काम करायचं आहे का? ती आश्चर्यचकित झाली. तो काहीतरी मोकळं बोलतोय, हेच नवीन वाटलं. हो, पण मी लायकी गमावलीये संजय. आता कोण ठेवेल मला नोकरीवर? संजय म्हणाला, माफीनं लायकी ठरत नाही. तुझ्या चुका मोठ्या आहेत, पण मी माणूस म्हणून तुला अजून एक संधी देतोय. स्वतःला सिद्ध कर. त्या रात्री ती खूप रडली. संजयने तिच्या केसांतून हात फिरवला, पण ते प्रेमाने नव्हतं, ते सहवेदनेने होतं. मी तुझ्यावर पुन्हा प्रेम करू शकेन का, हे मला माहिती नाही. पण तुला माफ करायला मी तयार आहे. कारण तू चुकीची होतीस, पण खोटारी नव्हतीस. पुन्हा सुरुवात. शीतलने एका मुलींच्या स्वयंसेवी संस्थेत काम सुरू केलं. तिचा अनुभव कामाला आला. आता ती इतर महिलांना शिकवत होती, आत्मनिर्भरतेचं, संयमाचं आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याचं. ती मुलींना नेहमी सांगायची, कोणतीही ओढ, कोणतंही आकर्षण तुमचं मन घेईल, पण निर्णय तुमच्या जबाबदारीचा असतो. क्षणिक प्रेमामागे आयुष्याचं भविष्य घालवू नका. संजय आणि शीतलचं नातं जसं होतं तसं पुन्हा झालं नाही. पण त्यांचं नातं आता खऱ्या विश्वासावर उभं होतं की जरी प्रेम तुटलं, तरी माणूसपण उरलं पाहिजे. कथा संपली नाहीये. आता शीतल एका कार्यक्रमात भाषण देते. अनेक वेळा तिच्या समोर अशा स्त्रिया येतात ज्या अजूनही त्या गडद सावलीत अडकल्या आहेत. शीतल त्यांना सांगते, सावली मागून आली, पण तिच्या मागे उजेड नक्कीच असतो. फक्त त्याच्याकडे पाठ न वळवता धैर्यानं समोर चालत जा. परतलेला भूतकाळ. शीतलला तिचं आयुष्य थोडं स्थिर वाटू लागलं होतं. ती आता काम करत होती, स्वतःसाठी, संजयसाठी आणि तिच्या आत्मसन्मानासाठी. संस्थेतील कामाने तिला नवा आत्मविश्वास दिला होता. तिच्या बोलण्यात अनुभव होता, तिच्या नजरेत पश्चात्ताप आणि तिच्या वागण्यात गांभीर्य होतं.
संजय हळूहळू पूर्ववत होत होता, तरीही दोघांमध्ये जे आधीचं प्रेम होतं, ते परत आलं नव्हतं. पण एकमेकांबद्दलचा सन्मान निर्माण झाला होता. ते एकमेकांचे सोबती झाले होते, जरी प्रेमी नव्हे. एक दिवस संस्थेतल्या एका कार्यक्रमानंतर शीतल गेटच्या बाहेर उभी होती. गाड्या ये जा करत होत्या. आणि तिथेच एक गाडी थांबली. गाडीतून उतरला आदित्य. शीतलचं काळीज जोरात धडधडू लागलं. तो तसाच होता, पण डोळ्यांत आधीचं गूढ आता थोडं थकलं होतं. त्याने हळूच शीतलकडे बघितलं. शीतल, खूप दिवस झाले. आदित्य, तू इथे? हो, बदली झाली पुन्हा पुण्याला. समजलं तू इथे काम करतेस, म्हणून आलो. शीतल काही क्षण शांत राहिली. नंतर म्हणाली, काय हवंय तुला? आदित्यने एक खोल श्वास घेतला. माझ्याकडूनही चूक झाली शीतल. मीही तुझ्यासारखाच दोषी आहे. पण एकदा तरी तुझ्याकडून माफीनं ऐकायचं होतं. आणि तुला सांगायचं होतं की मी अजूनही तुझं ते पहिलं हसू विसरू शकलो नाही. शीतल त्याच्याकडे शांतपणे बघत होती. ते हसू, ते काळात हरवलंय आता, आदित्य. त्या हसण्यामागे किती अश्रू होते, हे मीच जाणते. तुझ्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त होणार होता. पण मी माझी चूक वेळेवर थांबवली. तुझं हे पुन्हा परत येणं माझ्यासाठी नाहीये. कदाचित तुला क्लोजर हवा असेल, पण मी आता उघडी नाहीये. मी एक पूर्ण स्त्री आहे, एक पत्नी आहे आणि आता एक प्रेरणादायी आवाजसुद्धा. आदित्य शांत झाला. डोळ्यांत नकळत पाणी आलं. तो काही बोलला नाही. गाडीत बसला आणि निघून गेला. कायमचा. त्या रात्री संजय घरी थकून आला. शीतलने त्याला गरम जेवण दिलं. दोघं जेवत होते. शीतल काही न बोलता त्याच्याकडे बघत होती. संजयने तिला विचारलं, काही बोलायचं आहे का? ती म्हणाली, आज आदित्य भेटला. संजय थोडा थांबला. मग शांतपणे म्हणाला, काय म्हणाला? माफी मागायला आला होता, मी काहीच दिलं नाही त्याला. कारण जे त्याला हवं होतं, ते मी गमावून पुन्हा जिंकलंय, आणि ते म्हणजे तुझा विश्वास. संजयने तिच्या डोळ्यांत बघितलं. त्या नजरेत आता न मागणं, न गुन्हा, फक्त प्रामाणिकपणा होता. पहिल्यांदाच त्याने हळूच तिचा हात हातात घेतला. शीतल, मी परत आलोय. पूर्णपणे. त्या रात्री दोघं एकाच पलंगावर झोपले, फारशा स्पर्शांशिवाय. पण दोघांच्या हृदयांत ऊब होती. खरं प्रेम परत आलं होतं, आयुष्याच्या अनेक धक्क्यांवर मात करून, पक्कं, उभं आणि खऱ्या अर्थानं नवं. समाप्त, पण अनुभव शिल्लक.